नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपवासाचे लाॅलीपाॅप बनवणार आहे. यासाठी 2 बटाटे घेतलेले आहेत, मध्यभागी कट करून शिजवायला ठेवायचे. तर मग कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. तर आता बटाटे शिजलेले आहेत, तर वरचं साल काढून घ्यायचे. तर एक वाटी शाबू मी रात्री भिजत घातलेला होता. तर आता एकदम मऊसूद असा शाबू आहे ही. तर याच्यामध्ये आता बटाटे असं बारीक करून किंवा खिसून टाकायचे. तर मी हातानंच बारीक करून टाकणार आहे. बटाटे चांगले शिजलेलं आहे. हिरवी मिरची टाकायची पेस्ट. तर मी मिरची भाजून पेस्ट बनवलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचे. तर थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बाजूला काढून घेणार आहे. तर नंतर ह्याची रेसीपी दाखवणार आहे तुम्हाला लाॅलीपाॅप बनवलेस. तर आता हातानं थोडंसं पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता याचे लाॅलीपाॅप बनवून घ्यायचे. तर लिंबा एवढा असा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने लंबट आकाराचा लाॅलीपाॅप बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सर्वच लाॅलीपाॅप बनवून घेणार आहे. एक कच्चं बटाटे घेतलेलं आहे वरचं साल काढून. तर याच्या लांब लांब फोडी बनवून घ्यायच्या. तर असं लॉलीपॉपमध्ये असं घालून अशा पद्धतीने लाॅलीपाॅप तयार केलेत, बघू शकता. तर मी एक वाटी घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये भगरीचं पीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याला कालवून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे. तर मी थोडीशी अद्रक खिसून टाकणार आहे, कारण अद्रक चहात टाकतो आपण, उपवासाला खाऊ शकतो, यासाठी थोडीशी अद्रक टाकलेली आहे याच्यामध्ये.
तर ही आता लॉलीपॉपसाठी कामाला येते. तर मी आता ही तुम्हाला शाबूचं आणि बटाट्याचे मिश्रण काढून ठेवलेलं होतं त्याचे रेसीपी दाखवणार आहे आधी. तर आता थोडंसं चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि पाणी टाकायचे अर्धी वाटी, शेंगदाण्याचं कूट टाकायचे आणि बारीक एकदम पेस्ट बनवून घ्यायची. गॅसवर कढई ठेवली आहे आणि याच्यात तेल टाकायचे. तर एक चमचा तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. शाबू आणि बटाट्याचं ही मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. एक उकळी आणायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर ही लॉलीपॉपसोबत खाण्यासाठी किंवा भगरीच्या भातासोबत खाण्यासाठी एकदम चवदार अशी रेसीपी आहे. कढी म्हणू शकता हो तुम्ही किंवा ह्याला बटाट्याची भाजी म्हणू शकता. तर आता इथे तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर आता ही लॉलीपॉप ह्या पिठामध्ये असे बुडवून घ्यायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे. तर असे एक एक तेलामध्ये सोडून द्यायचे आणि एकदम खमंग असं तळून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तर सर्व लॉलीपॉप मी तळून घेतलेले आहेत. तर यासोबत तर आता लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये आता मी बनवलेली जी भाजी आहे ती याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि ही लॉलीपॉपसोबत खाण्यासाठी एकदम चवदार आणि टेस्टी लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.